भाजीला आता छान उकळी आलेली आहे, मसाल्यांचा छान वास येतोय. गॅस थोडासा स्लो करायचा आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये फरसाण घालायचं आणि परत हे व्यवस्थित मिक्स करायचं. फरसाण घातल्याच्या नंतर नमस्कार, मी पूजा, Pooja Diary या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आता तुम्हाला तर सगळ्यांना माहिती झालेलंच आहे की या चॅनलवरती प्रत्येक वेळेस काहीतरी वेगवेगळ्या रेसिपी असतात किंवा वेगळ्या पद्धतीने बनवलेल्या असतात. टाईम तर आपला ठरलेलाच असतो बारा वाजता, हे तर तुम्हाला माहितीच आहे. आज सुद्धा अगदी तसंच थोडीशी वेगळी मी रेसिपी बनवणार आहे. बऱ्याच वेळा काय होतं ना की आपल्या घरात भाज्या असो किंवा नसो तरी पण कायम एक प्रश्न पडत असतो की आज भाजी काय बनवायची. आपण पालेभाज्याचं नाव सांगू किंवा कडधान्याचं तरी घरातला एक तरी सदस्य असा असतो की नाक नेहमी मुरडत असतो. त्यामुळे आज मी एक आज अशा प्रकारची भाजी बनवणार आहे ज्यामुळे तुमच्या घरातले प्रत्येकाला खूप आवडेल आणि ते आवडीनं खातील सुद्धा, आणि ती म्हणजे farsanchi bhaji. फरसाण खायला तर सगळ्यांनाच आवडतं, पण तुम्हाला माहिती आहे का त्या farsanchi bhaji सुद्धा फरसाणपेक्षा जास्त चविष्ट होते. आणि हा व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग चमचमीत अशी farsanchi bhaji कशी बनवायची ते आता आपण बघूयात. farsanchi bhaji बनवण्यासाठी लागणारं साहित्य: लसूण, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा, हळद, गरम मसाला, काळा मसाला, कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि फरसाण. सगळ्यात अगोदर आता आपल्याला हा जो बारीक चिरलेला कांदा आहे तो तेल न घालता लालसर होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. बऱ्याच वेळा कांदा लालसर व्हायला थोडासा वेळ लागत असतो, पण तुम्ही जर तेल घातलं अगोदर तर अजूनच जास्त वेळ लागतो. त्यामुळे कांदा तुम्ही कधीही परतत असाल तर त्याला न तेल घालताच परतून घ्यायचा, जेणेकरून तो लवकर परतला जातो. आता एक ते दोन मिनिटं लागेल. दोन मिनिटात मी हा कांदा छान परतून घेते. तोपर्यंत अजून तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच लाईक करा. तोपर्यंत आपला कांदा पण परतून होतोय. कांदा आता आपला छान परतलेला आहे. तुम्ही बघू शकता की ह्याला खूप छान असा रंग आलेला आहे, लालसर झालेला आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे तेल. तेल घातल्याच्या नंतर गॅस जो आहे तो थोडासा फास्ट करायचा आणि परत ह्याला एक मिनिटभर असं परतून घ्यायचं आणि सोबतच आता त्यामध्ये घालायचा बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो घातल्यावर सुद्धा आपल्याला दोन ते तीन मिनिट छान परतून घ्यायचं. इथे जर तुम्ही बघितलं तर आता आपण टोमॅटो परतायला दोन मिनिटं वेळ लागणार आहे. तोपर्यंत आपण ही लसूण पाकळ्या जे आहेत ते त्याचे बारीक तुकडे करून घेऊया. इतपत बारीक होतील एवढे आपल्याला लसणाचे तुकडे करायचे आहेत. आणि आता टोमॅटो चांगला परतलेला आहे तर लसूण सुद्धा आपल्याला त्यामध्येच घालायचा आहे. आणि परत आपल्याला लसूण पण लसणाला पण थोडासा असा लालसर रंग येईपर्यंत छान परतून घ्यायचं. आणि सोबतच त्यामध्ये आता घालायची हळद.
आणि त्यानंतर गरम मसाला सुद्धा त्यामध्ये लगेच घालून घ्यायचा. व्यवस्थित मिक्स करायचं. कांदा आणि टोमॅटोला सगळे मसाले लागले पाहिजे इतपत आपल्याला त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सगळ्यात शेवटी आता आपल्याला काळा मसाला घालायचा आणि सोबतच मीठसुद्धा घालून घ्यायचं. आणि आता हे सगळे जे मसाले आहेत ते दोन ते तीन मिनिट छान मिक्स करून घ्यायचे. शिवाय टोमॅटोसोबत ते छान शिजले गेले पाहिजेत त्यासाठी, कारण टोमॅटो आपलं कुठे कुठे थोडासा जाडसर दिसत असेल तर दोन मिनटं असा परतल्याच्या नंतर छान शिजला जातो आणि बारीकसुद्धा होतो. आणि त्यानंतर आता आपल्याला सगळ्यात शेवटी घालायचं ते पाणी. पाणी आपल्याला यामध्ये जास्त नाही घालायचं आहे. तुम्ही फरसाण किती घातले घेतलेलं आहे त्याच्यावरती आहे. जर तुम्ही फरसाण कमी घेतले असेल तर पाणीसुद्धा कमीच घ्या. फरसाण तुम्ही किती घेतलेलं आहे त्याच्यानुसार आपल्याला पाणी घालायचं आहे, कारण हे जे फरसाण आहे ते जाड असतं आणि आपण जेव्हा पाण्यात घालतो तेव्हा ते फुगलं जातं, त्यामुळे पाण्याचं प्रमाण नंतर कमी होतं आणि भाजी घट्ट दिसते. त्यामुळे पाण्याचं प्रमाण तुम्ही फरसाणच्यानुसार घेऊ शकता. आता इथं जर बघितलं तुम्ही तर भाजीला फोडणी देऊन झालेली आहे, पाणीसुद्धा घातलेलं आहे. आता सगळ्यात शेवटी आपल्याला याच्यात कोथिंबीर घालायची आणि एक छान उकळी येऊ द्यायची. त्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये फरसाण घालायचं. अगोदर जर तुम्ही फरसाण घातलं ना तर काय होतं, ते फरसाण जे आहे ते शिजलं जातं आणि मग आपण जे बेसन बनवतो ना तसं होतं. त्यासाठी आपल्याला फरसाण सगळ्यात शेवटी घालायचं आहे. आता एक मिनिट त्याला छान उकळी येईपर्यंत वाट बघूयात. भाजीला आता छान उकळी आलेली आहे, मसाल्यांचा छान वास येतोय. गॅस थोडासा स्लो करायचा आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये फरसाण घालायचं आणि परत हे व्यवस्थित मिक्स करायचं. फरसाण घातल्याच्या नंतर फक्त एकच मिनिट भाजी आपल्याला शिजून द्यायची आहे, जास्त वेळ अजिबात ठेवायची नाही. एक मिनिटाच्या नंतर तुम्ही ही भाजी खायला घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपली ही फरसाणची जी भाजी आहे ती आता तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. शिवाय तुमच्या घरातली लहान मुलं असतील किंवा मोठी माणसं कोणीही असेल, सगळेजण खूप आवडीनं खातील. तुम्ही बनवलेली ही भाजी कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, किंवा ह्याच्यापेक्षा व्यतिरिक्त वेगळ्या पद्धतीने तुम्ही ही भाजी बनवत असाल तर ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि आगळ्या वेगळ्या रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.